तुम्ही आरक्षणावर जर गोंधळ सभागृहात घालत असाल तर मग दुसरी चर्चा कशाला केली, दुसरा बिझनेस कशाला केला? तुम्हाला आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका तुम्ही सभागृहात आमच्या विरोधी पक्ष नेत्यांना किंवा विरोधी बाजूच्या बाकावरच्या कोणालाच बोलून दिलं नाही आणि सत्तारूढ पक्षाच्या प्रत्येक आमदाराला बोलायची संधी मिळत होती. शेवटी यामुळे या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षाला बोलून द्यायचं नाही, त्यांचा गळा घोटायचा, हाच हीच जर प्रवृत्ती असेल तर मग सभागृहात आम्ही सर्व शांत होतो. सत्तारूढ पक्षच गोंधळ करत होता आणि त्या गोंधळामध्ये मराठा आरक्षण असेल, जे काय आरक्षणाचे वेगळे अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत, त्या सर्व आरक्षणाच्या बाबतीत आपण कांगावा करत असताना मग सभागृह का चालवलं, सभागृहातले पुरवणी मागण्या का मंजूर केल्या, दोन तीन बिलं मंजूर का केली, सगळ्या चर्चा का केल्या, याचा प्रश्न सत्तारूढ पक्षाने देणं आवश्यक आहे आणि म्हणून सरकारच्या या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो.